कसं काय मग थंडीचं वातावरण? आ चला चला चला, पाणी लय कडक तापलंय बाबा, आता काय करावं. चला दाखवते. आईची मिसरी घासायची चालू आहे. मिसरीवाली बाई गाणं काढू काय की मिसरीवाली बाई वरनं. चला काढतेच आता मिसरीवाली बाई म्हणून गाणं. आणि ही काय आई शपथ, इतकी भांडी आणि थंडीची कोणी घासली गाय?
आहे ना.
अयो आईनं घासली बया.
आहे ना.
दादीनं एवढी मैंदळी भांडी घासली थंडीत.
हम्म.
माय गॉड, अवघड हाय. आता कुठे गेली?
तिकडं तोंड धुया.
वय तुझ्या मिसरीवरनं मिसरीवाली बाईचं नाव गा गाणं काढते बघ एक, लय भारी गाणं काढते.
कड कड.
<laughs> काढू का?
मग काय?
नाही थांब, काय करते गाण्याचं थीम कशी करते. अं, घासताना भांडी लागते मिसरी, करताना भाकरी लागते मिसरी, मिसरी मिसरी करते ग, हे मिसरी वाली बाई साऱ्या घरात मिरवते ग. <laughs> असं काहीतरी काढते गाणं. चल आता काय करते, आता थंडीचं शेकायचं आता बस करते. सकाळ धरणं उठल्यापासून नुसती शिकते याच बघ मी. काय कोणाचा कॉमेडी किस्सा बिस्सा आहे का नाही सांगायला?
नाही की आता उद्या सांगत.
नाही उद्या. <laughs> बर. <coughs> बघा आजीनं भांडे घासून कशी ठेवले ते. ही जुन्या माणसांची जुनी पद्धत असते, भांडी उपडी घालून ठेवणे. म्हणजे अं, असं घाण पाणी, म्हणजे जी काय भांडी घासलेलं पाणी असतं, धुतलेलं पाणी, तर ते त्या भांड्यातच राहणे. आणि खळमळ काय असते का ना थोडी, काय म्हणते ते ग, रीती ना,
हम्म.
रीती वगैरे. यू मला पोळल. अग बाया गे, काय ग बायानो, गारटा सुटलाय, चांगलाच गारटा सुटला. अजून तर पुस महिना यायचा आहे.
आमोशापासून लागायचं आहे.
आई यलमाईची यात्रा कवाय?
हम्म?
यलमाईची यात्रा
झालं की चालू.
अगं वेळापूरची
काय माहिती तिकडं ह्याच्या.
बहुतेक एकादशीच्या दिवशी बोन बिन असत्याला. एकादशीलाच बोन असते ग.
कवा एकादस?
एकादशी अजून अठ्ठावीस वीस तीस दिवस आहेत
हम्म.
का? तर आता दोन चार दिवसाखालीच झाली ना एकादश.
हम्म.
नव्हती का आजीनं उपास धरते उपास धरते म्हणली मंगळवारी.
हम्म. हम्म.
मंगळवारीच झाले आज. मंगळवार, बुधवार, गुरुवार. आज कोणवार आहे? शनिवार आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, पाच दिवस झाले.
हम्म.
म्हणजे अजून पंचवीस दिवस, म्हणजे वीस पंचवीस दिवस यात्रा राहिली म्हणायचं देवीची.
चार माणसाला सांगून का तू मन घेत नाही?
कशा मानाचं काय नाही अगं, त्यांनी आपल्या आपल्याला मान दिलेला आहे, त्यांचे त्यांना मान घेतलेला आहे. आणि देव ही देव आहे, देव कोणाला कधी वाटून येत नसतो. काय आता सांगायचं म्हणणं, आता तू विचारलं म्हणून म्हणली म्हणून कसं आहे, देव कधीच म्हणत नाही मी हिच्याकडे चार दिवस राहतो, मी हिच्याकडे एक वर्ष राहतो. देव काय माणूस नाही, देव निराकार आहे. ती कुणाच्या पण हृदयात कधी, मनात कधी, डोळ्यात कधी, कुठं वाऱ्यात कधी, कशातही देव राहतो. त्याच्यामुळे देवाचा भ हेच नाही, म्हणजे आकार नाही ना उकार नाही ना मान नाही ना पान नाही. देव नेहमी सर्वांसाठी सारखाच आहे, फक्त ज्याच्या त्याच्या विचारानं जी ती वागलेला असतो वेगळा. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ती फळं मिळतात. आता उदाहरणच घे, तू चूल पेटवली नसती तर तू शेकत बसली नसती. तर हे आपण करतो तेव्हा ही होतं. त्याच्यामुळे देव आपल्या पापात आपल्या कर्मात ती कधीच वाटणी घालत नाही. देवानं फक्त तुम्हाला जन्म दिला आणि ती जगायचा अधिकार तुम्हाला दिला. फक्त तुम्ही जी करचाल तीच तुमच्यासाठी होईल, एवढं त्यानं सांगितलेलं आहे. आणि तुला पण माहीत आहे की देव म्हणजे आता कुणाला देवावर विश्वास असो किंवा नसो, पण देव ही देव आहे. आणि निसर्ग मस्त विज्ञानावर सगळं जग चाललंय, पण विज्ञान कोणाच्या जीवावर चाललंय हे अजून विज्ञानवाल्यांनी पण सिद्ध केलं नाही. केलंय का?
हम्म.
<laughs> चंद्रापर्यंत पोचल्या ती, पण चंद्राच्या पलीकडचं जे जग आहे आज या ब्रह्मांडात किती किती कुठपर्यंत ब्रह्मांड आहे कोणीच बघितलं नाही. बघायला नशीब पण लागतं आणि तसा वेळ काळ पण लागतो, आहे का नाही?
हम्म.
हम्म. तर भूत बीत कधी बघितले ते का?
हम्म.
हा बघितली?
हम्म. उलट्या पायाचे बघितले.
बघितली?
हम्म.
काय बोलते?
हम्म.
अय्यो <laughs> शपथ, भिली होती का?
हम्म.
सांग बरं किस्सा. तू तिकडं आणि सांग मला.
हम्म.
<laughs> सांग की.
हे पंजा महाग आहेत.
हा
हे हात महाग आहेत.
होय.
हम्म.
कुठं दिसल्याल तुला?
दिसतो कुठं तरी. आईला दिसलं होतं बघ.
होय.
हम्म. बोललं बी आईला.
होय, बापरे.
हम्म. आई बिली नाही.
होय.
अकलाकडं कातड आहे का नदीकड, पुलाकड, तिकडच्या साईडला
हा हा हा
लाकडं काढत होते.
होय. बरं आई, आता आपला गॅस संपला हे आपल्या आपल्यालाच माहीत नाही, नाही ना असं नव्ह, तर सगळे आपल्या यूट्यूब प्रेक्षकांना पण माहीत आहे, ताई दादांना पण माहीत आहे. तर आता ही बघून उतर खाली आणि आपण चहा ठेवू. आजी येईल तोंड धुवून, तिनं भांडी घासली, थंडी वाजली, कडकडली, तर ती आली की चहा चहा वगैरे करेल. तिला हे बघून काढून दे मला. वज आहे ग, उगं पोट बीट दुखायचं.
जा आणता दूध.
दूध घरातच आहे की.
मग आणखी.
ओके, मैला ती दूध.
<laughs> दादी परत इथं बसून तू दात घासायला लागली काय? बर बर उरक. चला सकाळ सकाळ शंभून वात लावली मस्तपैकी देवांना. इथं आहे शंभूचं सगळं. किती दिवस झालं? दोन तीन दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे. डाळिंब आणून ठेवलंय, आणायचंय, आणलेलं आहे पण आणून खायचंय आणि खायचंय ध्यानातच नाही. म्हणजे आता ही काय म्हणायचं? हो धर काढा आता बघून.
पोरी प्यायला बी नाही त्या दूध.
अगं मग आता मला काय माहित, आता मी तर झोपली होती. उतर की डोळ्यात सगळा धूर चाललाय. अगं ही धूर पण काय आहे, माझा दुश्मन आहे काय की गेल्या जन्मीचा, सगळा माझ्या डोळ्यातच येतोय डायरेक्ट. बघा काय ग ती गाणं आले घालून घागरा लाल ग बघा पिलूचा माझ्या तालर. गाणं लय चांगलं गाजलंय. <clears throat> तो ते मोठं पातेलं घे, मोठं बघून घे मम्मा, चल फटफट.
ठीक आहे.
हाँ घे. ये लखा हमने भगुना और मैं आपको रेसिपी सिखा रही है. ये दूध कैसे तापवने का है. देखो मैं ये दूध ऐसा लिया और ये ये मम्मा ये पकड़ रहे, ये दूध का ये थैली निकाल और दोनों हाथ से कैमरा पकड़ेंगी ये तो कैसा होएगा है ना, तो मेरा बराबर है. हम्म ऐसे ये देखो, ये ये दात ना मराठीत बोलती. ही जी पिशवीचं कोपरा आहे ते असा दातात धरायचा आणि असा दातानं तोडायचा असा. ग ग ग दात पडलं, आईला दात पडलं माझं. कोपरा पिशवीचा तोडताना कसली जाम प्लास्टिकची पिशवी बांधली ह्याला. आणि असं दूध वाटायचं, दूध तापवून घेऊया आपण आणि चहा करूया मस्तपैकी. माझ्या हाताला बघू नका, माझा हात काळा झालाय चुलीपाशी बसून बसून.
माझ्या भाजी बिजी कर, माझे भाजी घ्यायचा.
हा मम्मा भाजीच करायची आता. एक दूध तापवलं की भाजी करू, भाजी केली की चपात्या करू, भाकरी करू आणि खाऊन पिऊन <clears throat> फिरायला जाऊ. अरे गिरणा बापरे, ह्याच बर्फ बनलाय हो मम्मा.
हम्म.
आता कसं करायचं?
आता ह्याला कसं करायचं? वाटायचं, फाडायचं. बघा, लय फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती बर्फ झालाय, म्हणजे आता दाताला अजून काम लागलं म्हणायचं. चला अजून दातानं थोडीशी फाडते पिशवी. दात एक पडला माझा पिशवी तोडताना. थांबा अजून एकदा तोडते. आमची प्रेक्षक ताई आणि दादा असे विचार करत असतील की बाई हिने खरंच दाताने पिशवी तोडली का काय? तो खरंच सांगते, मी दाताने पिशवी तोडलेली नाहीये. मी इथं माझ्या जे जवळ वस्त्र शस्त्र काय आहे त्याने पिशवी तोडलेली आहे आणि पिशवीचा कार्यक्रम फत्ते केलेला आहे. आ शेंबडानं एक पिसाळलंय. हा थंडीत तर येतच येतं, पण ऐन वक्ताला कधी बी येतं. शेंबडाचा कोणी मालक नाही. माझ्या भाषेला कोणी नावं ठेवायचे नाही ते बरं का. हा कारण सांगती, भाषा ही आपली मायबोली आहे आणि हिला सुधरवायचं काम फक्त शाळेत असते. आणि शाळेत शिकलं की परत घरी आले की तीच आलं का आणि गेला का हाय का नाही का, शाळेतच फक्त आहे का होय काय, असं पहिल्यापासून होतच आले आणि घडतं याच. कवचितच माणसं असते ती जे. कोण आहे रे, कोण आहे रे तिकडं, कोण आहे? मनो तू आहे का? काय करते, काय करते तू? कपडे वाळू घालते? ओके घाल. ही सगळी तूच घातली ना कपडे वाळू? तूच घातली का कपडे वाळू? सांग ना. अगं नाही कोण काय बोलत. अगं माझ्याकडे बघ इकडं. अगं तिकडं नव. काय बघते ग वर? भूत दिसते ती का काय तिला? अगं इकडे बघ की, ए ठकुमाय. आत्ता ग बाया. बर राह दे. दुधू दुधू चला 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 दूध प्यायला चला. आता बघा कशी येते या. लय चाबरी आहे तशी, हाक मारून येत नसते. चला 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 दूध आले दूध आले. हा हा तुम्ही पण या, तुम्ही पण या, या या तुम्ही पण या. आता कसं आला? हा जा, मी देतच नाही, बसा तसंच का. या बघ चांगला स्पायडरमॅन म्हणे उड्या मारायला लागलंय की. आमचा सगळा राडा रपाटा तसाच पडला बाय. आमचा थंडी वाऱ्यानं हातपाय असं गारटले त्याच्यामुळं. या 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 चला चला चला.
चला बाया, आता आमचं पुढची प्रोसेस करतो दुधाची, चहा वगैरे करतो आजी येईल आता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हां, महत्त्वाचा मी ब्लॉग बनवणार आहे दुपारनं, तर ती तुमच्यासाठी उद्या येईल, तो तुम्ही नक्की बघा आणि शेअर करा. मोटिवेशनल ब्लॉग असणार आहे हा, आपला कॉमेडी ब्लॉग असतो, त्याच्यामुळे यात काय एवढं खास नसतं. खास असतं ज्यांच्यासाठी, ज्यांनी आपलं मनापासून मला सगळ्यांनी बहीण बहीण मानली, मैत्रीण मानली, तर त्यांच्यासाठी हा खास असतो व्हिडिओ. मी जरी व्हिडिओमध्ये नसले तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये मीच मी आहे, त्यामुळे आता ब्लॉगमध्ये तुम्हाला घरची परिस्थिती आणि घरची कॉमेडी दिसते. त्यामुळे सध्या तर एक दोन तीन चार आणि बाय. <laughs>